भिवंडी तालुक्यातील सोनाळे गावामध्ये महाशिवरात्री निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थ मंडळ सोनाळे यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. सप्ताह सोहळ्यानिमित्ताने भजन, प्रवचन, कीर्तन त्यासोबतच पालखी सोहळ्याचे आयोजन मोठ्या जल्लोषात पार पडले. पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील वारकरी भक्त यांनी मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवून पालखी सोहळा मोठ्या गुणागोविंदाने उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न केला. विशेष म्हणजे संपूर्ण सोनाळे गाव एकत्र येत अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पाडला. यावेळी संपूर्ण गावामध्ये पालखीची मिरवणूक काढण्यात आली व या अखंड हरिनाम सप्ताहाबद्दल अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
नमस्कार, जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळ सोनाळे घोलगाव. आम्ही दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीचा जो उत्सव आहे दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 ते 27 फेब्रुवारी 2025 अशा पद्धतीने 3.5 दिवसाचा हा आमचा उत्सव सोहळा असतो. आज महाशिवरात्री आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी विविध असे कार्यक्रम सकाळपासून झालेले आहेत आणि ठीक आम्ही सायंकाळी 5 वाजता या भव्य दिव्य अशा महादेवाच्या पालखी सोहळ्यास आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही प्रथम शिवमंदिरापासून विठ्ठल मंदिरापर्यंत जाऊन तिथून मग संपूर्ण गाव आमचा त्या ठिकाणी सहभागी होत असतो आणि नंतर आमचं शेवटचं प्रस्थान जे असणार आहे श्री स्वामी समर्थ मंदिरापर्यंत असणार आहे. आणि या पालखी सोहळ्यामध्ये सोनाळे, घोळगाव तसेच आमच्या ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील जी गावं आहेत एलकुंदा, वालशिंदा तसेच आमच्या माहेरवाशिनी म्हणजे आमच्या मुलीसुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तर आम्ही सगळेजण महादेवाकडे एक विनंती करणार आहोत, प्रार्थना करतोय की आमच्या गावावरती नेहमीच तुमची छाया असली पाहिजे. कोणत्याही प्रकारचं संकट माझ्या या सोनाळ्या गावावर, घोळगावावर येता कामा नये आणि सर्व आमचे ग्रामस्थ जे आहेत नेहमीच आनंदी उत्साही असले पाहिजेत. या ठिकाणी आपण बघतोय की खूप मोठ्या संख्येने आमचं संपूर्ण गाव या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेलं आहे. हा महाशिवरात्रीचा उत्सव जो आहे या उत्सवासाठी आम्ही संपूर्ण ग्रामस्थांकडून म्हणजे वर्गणी रूपाने, देणगी रूपाने पैसे घेत असतो. एक सांगण्यास मला अत्यंत आनंद होईल की आमच्या संपूर्ण गावातून खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य असतं. म्हणजे प्रत्येक घराघरातून या महाशिवरात्री उत्सवासाठी प्रत्येकजण मदत करत असतो. म्हणजे आम्ही एक वर्गणी ठेवलेली 1100 रुपये, पण त्या व्यतिरिक्तसुद्धा असे काही दानशूर व्यक्तिमत्व गावामध्ये आहेत की जे 11,000, 25,000, 50,000पर्यंतसुद्धा या कार्यक्रमासाठी आम्हाला मदत करत असतात. म्हणजेच संपूर्ण गावाचा सहकार्य खूप उत्तम पद्धतीने असतो. सगळेजण या ठिकाणी हेच सांगू इच्छितो की आमच्या नंतरची जी पिढी आहे त्यांनी सुद्धा अशा पद्धतीने हे कार्यक्रम केले पाहिजेत. म्हणजे हा जो उत्सव आहे फक्त 100 वर्ष नव्हे तर संपूर्ण चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत हा या सोनाळे गावातील प्रत्येक उत्सव साजरा झाला पाहिजे. आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा सुद्धा आमच्या मुलांच्या पाठीशी असणारच आहेत. वर्षी आम्ही आमच्या गावामध्ये म्हणजे कीर्तन सोहळा संपन्न करत असतो, पण यावर्षी आमच्या सर्व ग्रामस्थांनी एकत्र होऊन असं ठरवलं की यावर्षी आपण शिव महापुराण कथेचं आयोजन करूया. आणि आम्ही प्रयत्न केला, पण खरंच आम्ही बघतो की 24 तारखेपासून खूप लोकांचा म्हणजे सहकार्य खूप उत्तम आहे, उपस्थिती खूप छान आहे. आज या ठिकाणी महाशिवरात्री निमित्ताने भगवान भोले शंकर आणि पार्वती माता यांचा विवाह सोहळा होणार आहे आणि ती सगळी पात्र तयार सुद्धा झालेली आहेत. ठीक मला वाटतं कथा संपल्यानंतर 9:30च्या दरम्यान हा विवाह सोहळा सुद्धा संपन्न होणार आहे आणि खूप जय्यत तयारी सुद्धा सगळ्यांनी केलेली आहे. म्हणजे इवन ब्रास बँड वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत, जे फटाके वगैरे आहेत, ती संपूर्ण तयारी म्हणजे महादेवाचं लग्न ह्या सोनाळे गावामध्ये लागणार आहे याचा आनंद आमच्या संपूर्ण सोनाळे गावातील नागरिकांना आहे आणि म्हणून सगळेजण उत्साहाने सुद्धा या ठिकाणी सहभागी होणार आहे.
दगादगीच्या जीवनामध्ये एक विरंगुळा, एक भगवंताचं नामस्मरण हेच एक माणसाला समाधान देणार आहे. प्रपंच कितीही केला तरी तो कमीच पडणार आहे. म्हणून हे मानसिक समाधान ह्या कार्यामुळं संपूर्ण गावातली लोकं एकत्र येऊन आणि आनंदामध्ये हा उत्सव साजरा करतात. मी सगळ्यांना आपल्याला सुद्धा याच्या शुभेच्छा देतो. आपण पत्रकार आहात, पत्रकारांना सुद्धा चांगल्या बातम्या अशा द्याव्या आणि लोकांना प्रवृत्त करावे, जेणेकरून सगळ्यांना मानसिक समाधान, आनंद मिळेल.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, शंभो शंकर नमः शिवाय. शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा, विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा.
जय भवानी.
जय शिवाजी. ओम नमः शिवाय.